दुसरं तोडा.
कापायला तर डायरेक्ट पानच कापलं.
हम्म, हम्म.
द्या बाजू हजार रेट चांगला तिथं द्या बाजू रेट दिसतंय.
ते जे आहे आपण ते थोडं कमी.
ओके, आणि ते असं आहे का?
सकाळी हार्वेस्टिंग केले ना त्याच्यामुळे, आणि त्याच्यानंतर तुझ्या फोन आला मला. आता इथं सगळ्या अवस्था आहेत या बागेमध्ये आपल्या. म्हणजे ही कळीच्या नंतर मी असं छोटं फळ, हे फळ, छोटं फळ, नंतर तिथून मग ही अशी मोठी साईज आणि मग ही साईज.
हिरवे आहे.
हिरवे पण आहेत, फळं पण आहेत, फुलं पण आहेत याला. तिथं एक कटर आण आणि त्या ठिकाणी हे हे घ्या, हे घ्या, हे हे दोन तीन दिवसामध्ये असं उमलेल, फक्त एका रात्रीसाठी उमटतं ते आणि सकाळी त्याला बंद होऊन जाईल तसं हे होऊन जातं.
हां हां ते.
हे ऑटो म्हणजे स्वयं पॉलिनेटेड व्हरायटी,
हम्म.
स्वतःचं पॉलिनेशन स्वतः करते ती. माल तर इथं काल टँकरवरून घेऊन गेले व्यापारी. टेम्पो. हे घ्या, मस्त मोठं फळ आहे. याचे काढायचे का खाली? याचे काढायचे का?
हम्म. हम्म, ते रेड आहेत ना ते.
हार्वेस्टिंग करणार.
हे बघा.
एवढी क्षमता आहे त्याच्यामध्ये प्रति उत्पादन देण्याची.
हे बघा.
प्रत्येक काट्याला एक कळी येऊ शकते. आता इथं इथं खाली पण आहेत.
हे इकडे बघा ना एवढी.
हां,
वरती वा सर तुम्ही.
ही आमची सी व्हरायटी आहे. याला आज प्लांटेशन करून आपल्याला साधारणपणे एक वर्ष पूर्ण झालं. सात जुलै. ही सायमा सायमा रेड म्हणून आहे, ही सी व्हरायटी आहे. ही आपल्याकडे साधारणपणे पंचेचाळीस अंश
नको असं तरी विचारा आम्ही सर. हां.
पाचशे प्लस साईज
हां.
आहे. युवराज संतोष पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, स्वामी विवेकानंद हायस्कूल, नंदुरबार. मी गेल्या दोन वर्षापूर्वी एकतीस मे तेवीस रोजी सेवानिवृत्त झालो. त्याच्यानंतर मग शेती तसं मी पंधरा वीस वर्षापासून शेती करतो आहे, पण यूट्यूबला सर्च पाहिलं, सर्च करता करता लक्षात आलं की व ड्रॅगन फ्रूटची शेतीसुद्धा आपल्याला करता येऊ शकते. म्हणून आम्ही हा नवीन प्रोजेक्ट हाती घेण्याचे ठरवलं. मुलांशी सल्ला विचारविनिमय केला आणि आम्ही ठरवलं की आपण काहीतरी एकर दोन एकर काहीतरी लावूया. मग आपण शेवटी निर्णय घेतला की आपण दोन एकर ड्रॅगन फ्रूट शेती करायची, असं आम्ही ठरवलं. आता हे आपलं पहिलंच वर्ष आहे. गेल्या वर्षी सात जुलै रोजी आपलं प्लांटेशन झालं होतं. ही सी व्हरायटी आहे. याचं स्ट्रक्चर उभं करण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे एकरी साडेसहा सात लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि या पिकाचं पोषण भरण, त्याला खतं पाणी, त्याचं संरक्षण या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला साधारणपणे दीड दोन लाख रुपये एकरी असा, म्हणजे साधारणपणे दोन एकरला या पोझिशनला येईपर्यंत आपल्याला सतरा साडेसतरा अठरा लाखापर्यंत खर्च आलेला आहे. आता जे पहिलीच हार्वेस्टिंग आपली आता सुरू आहे. गेल्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस होता, त्या अवकाळी पावसाने थोड्याफार प्रमाणात कडी आलेली होती, तर आपल्याला तीन साडेतीन क्विंटलपर्यंत पहिलं प्रोडक्शन मिळालं होतं. आता दुसरा बार आहे, आता दुसरा फ्लशची आमची हार्वेस्टिंग सुरू आहे. आता हे तुमच्यासमोर हे फळ दिसतंय बघा, हे जे फळ आहे याची क्वालिटी, फळ अगदी फळाची साईज, हे जे सगळं पाहिलं आपण तर साधारणपणे पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत हा फळाचा आकार आहे आणि बऱ्यापैकी डिमांड आहे. लोकल मार्केटलाच सध्या आम्ही देतो आहे.
नाही, खर्च निघायचा अजून काही प्रश्न नाही. ही आमची सुरुवात आहे. सुरुवात असल्यामुळे अजून काही तसं सांगता येणार नाही. पण या सीजनला म्हणजे पहिल्या हार्वेस्टिंगला आम्हाला तीन साडेतीन क्विंटल माल मिळाला होता फक्त. पण या दुसऱ्या हार्वेस्टिंगला म्हणजे आता आम्हाला जवळजवळ दीड ते दोन टन माल मिळणार आहे. आणि असे साधारणपणे त्याचे पाच ते सहा बहार असतात. हा असं समजा तुम्ही की हा दुसरा बहार आहे. अजून आपल्याला तीन ते चार बहार याची भेटतील आणि प्रत्येक बहारला त्याचं जे उत्पादन आहे ते वाढत जातं. म्हणजे साधारणपणे याच्या पुढे आता जर दीड टन निघाला तर पुढच्या वेळेला दोन अडीच टन निघेल. त्याच्या पुढच्या बहारला आपल्याला तीन टनपर्यंत निघू शकेल. म्हणजे साधारणपणे आपल्याला या सीजनमध्ये यावर्षी आठ ते दहा टन उत्पन्न या दोन एकरमध्ये येऊ शकतं. बाकी इतर ठिकाणी आपण पाहतो काही पण लोक अफवा करतात, काही पण सांगतात, तसं काही नाही आहे. पहिल्या वर्षी त्याला जगवणं, त्याला सक्सेस करणं, त्याचं उत्पादन घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याची कॅनोपी, ग्रीनरी, निरोगीपणा हा सगळा भाग त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे उत्पन्नापेक्षा पहिल्या वर्षी. हा जो फार्म आहे हा वेदा ड्रॅगन फ्रूट फार्म म्हणून आम्ही ठेवलेला आहे. आणि शक्यतो आमची इच्छा आहे की आम्ही हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक करणार आहेत याला. पण पहिल्या वर्षी आम्ही त्याला ऐंशी टक्के ऑर्गॅनिक केलं होतं. यावर्षी नाईंटी पर्सेंट ऑर्गॅनिक करतो आहे. दहा टक्के दहा दहा टक्के मायनस करून त्याला शंभर टक्के ऑर्गॅनिकवर घेऊन जाणार आहेत आम्ही हळूहळू. कारण की आपल्या जमिनी ज्या आहेत या जमिनींना रासायनिकची सवय आहे, ती सवय एकदम काढून चालणार नाही. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने ते आपण काढतो आहे. तर सुरुवातीला आम्ही सत्तर वी सत्तर तीस ऐंशी वीस आणि आता नव्वद दहा अशा प्रमाणामध्ये आपलं नियोजन पुढचं सुरू आहे. आता आम्ही जो बेसल डोस भरला आहे हा सुद्धा मी आता ऑर्गॅनिकच भरलेला आहे, सेंद्रियच भरलेलं आहे सगळं, त्याच्यामध्ये शेणखत भरलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये साधारणपणे मला असं वाटतं तीन चार लोक आहेत, याच्यापेक्षा जास्त असेल असं मला काही वाटत नाही. आणि हे जे पीक आहे एक शाश्वत पीक मला वाटलं की एकदा इन्व्हेस्टमेंट आहे, थोडं खर्चिक आहे, पण एकदा इन्व्हेस्टमेंट घेतल्यानंतर आपल्याला थोडं लाँग टर्म बेनिफिट त्याच्यातनं मिळू शकतो, हा एक उद्देश होता. पण अलीकडे मोठ्या प्रमाणावर लागवडी होत आहेत, त्याच्यामुळे मार्केट वगैरे या गोष्टींची शाश्वती वगैरे ते आता तो भविष्याचा प्रश्न आहे. पण आपण ते केलेलं आहे आता हल्ली. आता आपल्यासमोर त्याचा रिझल्ट पण दिसतोय. साधारणपणे हा जो खर्च झालेला आहे माझा, हा खर्च कव्हर होण्यासाठी प्रामाणिकपणे जर आपण सांगितलं तर तीन वर्ष लागतील. भागातील अधिकाऱ्यांशी मी फोनवर बोलत होतो, बोलतो, पण अजूनपर्यंत काही कोणी व्हिजिट केलेलं नाही. साहेबांशी काल परवाच बोलणं झालं, ते म्हणे तुमच्या फार्मला आम्ही व्हिजिट करायला नक्कीच येऊ. त्यांचं आहे नियोजन या आठ दहा दिवसात येण्याचं. बिलकुल आपण प्रामाणिकपणे प्रत्येक शेतकऱ्याला मार्गदर्शन करू. आपण पण शेतकरी आहोत. प्रत्येक शेतकरी हा आशेवर जगत असतो, शेतकरी कष्ट करतो भरपूर. परंतु सध्या जी परिस्थिती आहे या परिस्थितीचा पूर्ण अभ्यास करून नवीन शेतकऱ्याने ज्याला लागवड करायची आहे त्याच्यामध्ये जर समजा भांडवल टाकण्याची इच्छा असेल, भांडवल नंतर दोन तीन वर्षे त्याला वेटिंग करण्याची जर त्याच्यात इच्छा असेल, शक्ती असेल, तर त्याने ते हमखास घ्यावं. परवडणारं पीक आहे.
त्याच्यात तोटा नाही, नफा मिळणार जे, पण त्याच्यासाठी थोडासा गंभीर धीरगंभीर पाहिजे आणि थोडी भांडवल किंवा खर्च करण्याची तयारी पाहिजे.
सर.
सध्या कसं झालं, या चार पाच वर्षामध्ये ऑल इंडियामध्ये त्याची लागवड वाढलेली आहे. चार पाच वर्षापूर्वी हे फळ असं होतं की.